नमस्कार, मी Madhuri Vaidyaa. सतरा तारखेला झालेल्या एकादशीच्या दिवशी जवळच्याच ज्येष्ठ नागरिक संघाने दिंडीचं आयोजन केलं होतं. अतिशय सुरेख पालखी सजवली होती. सगळे पुरुष पांढरे कपडे घालून, डोक्यावर टोप्या घालून आणि बायका बहुतांशी नऊवारी साड्या नेसून, डोक्यावर तुळशीच्या कुंड्या घेऊन दिंडीत सामील झाल्या होत्या. दोन तीन मुलंही होती. तिथून घरी परत आल्यावर मात्र शाळकरी असतानाच्या एकादशीच्या आठवणी काही मनातून जाता जात नव्हत्या. एकादशीचं महत्त्व वगैरे करण्याचे ते दिवस नव्हते, म्हणजे आमचं ते वय नव्हतं. पण तरीही आम्ही सगळी भावंडं एकादशीची अगदी उत्सुकतेने वाट बघायचो. कारण त्या दिवशी, फक्त त्याच दिवशी वर्षातून एकदा आम्हाला पौराणिक सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघायला मिळायचा. दुसरं कारण म्हणजे त्या दिवशी घरामध्ये सगळ्यांचाच उपवास असायचा. त्यामुळे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ बनवले जायचे. तिसरं, आम्हा मुलींसाठी महत्त्वाचं म्हणजे एकादशी झाली की थोडे दिवसांनी श्रावणात घरोघरी मंगळागौरी असायच्या आणि मग आम्हाला भरपूर नाच करायला, गाणी म्हणायला मिळायचं. त्या दिवशी कुणीही आम्हाला आता नाच गाणी पुरेत, अभ्यासाला बसा असं म्हणायचं नाही. उलट एखादी बाई येऊन म्हणायची, छान गातेस गं, आता आमच्या घरी पण यायचं आहे बरं का मंगळागौरीला, आणि तुझ्या बहिणीला पण सांग, ती पण छान नाच करते, सगळ्यांनी या आईबरोबर. आणि आमच्या आईलाही तसंच सांगायची. अर्थात मंगळागौरीची दुसरी मजा म्हणजे भाजणीचे वडे आणि मटकीची उसळ. त्यानंतर आम्ही यथेच्छ धांगडधिंगा घालायचो. तसंच श्रावणामध्ये घरोघरी सत्यनारायणाच्या पूजा व्हायच्या आणि मग तो सत्यनारायणाचा केळं घातलेला शिरा, खास शिरा, तो आम्हाला वरचेवर मिळायचा. हे सगळं सांगत असताना असं नव्हतं की आम्हाला घरी काही खायला कमी होतं किंवा मिळत नव्हतं. पण व्हायचं काय, एकत्र मोठं कुटुंब असल्यामुळे एखादा पदार्थ आवडला तरी तो भरपूर मिळायचा नाही किंवा एखादा पदार्थ आवडत नसेल तर तो खाल्ला नाही तरीही चालायचं नाही. सगळ्यांना सगळं सारखं मिळालं पाहिजे यावर फार कटाक्ष असायचा. एकादशीच्या दिवशी आम्ही सगळे पटापट तयार व्हायचो आणि थिएटरमध्ये जायचो. घरातलं कोणीतरी मोठं बरोबर असायचं. संत ज्ञानेश्वर सिनेमा असला तर निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही सगळी लहान लहान आमच्यासारखीच थोड्याफार वयाची मुलं, आणि त्यांना मोठी माणसं जेव्हा रागवायची मोठ्या मोठ्याने, ते बघितलं की रडू यायचं. मध्यंतर झालं की आमच्या हातात एक एक कागदाची पुडी दिली जायची, त्याच्यात खाऊ असायचा. त्या काळामध्ये थिएटरमध्ये बाहेरचं काही घेऊन यायचं नाही वगैरे असं काही नव्हतं, त्यामुळे खाऊ घरचाच असायचा. कागदाच्या पुडीमध्ये लहानशी केळीची फाक आणि त्यावर एखादं केळं किंवा उकडलेलं रताळं, मिठाच्या पाण्यात उकडवलेले शेंगदाणे किंवा साबुदाण्याचा चिवडा, यापैकी काहीतरी दोन तीन पदार्थ असायचे. आणि परत आम्हाला सांगितलं जायचं कोणी खाली सांडवायचं नाही बरं का काही. पण व्हायचं काय की ज्ञानेश्वरांनी श्लोक म्हटल्यावर भिंत सरकायला लागली की डोळे अक्षरशः विस्फारले जायचे आणि मग कधीतरी चुकून कोणाच्या हातून कागदातला खाऊ खालीसुद्धा सांडायचा. तसंच अगदी रेडा जेव्हा मंत्र म्हणायला सुरुवात करायचा ना तेव्हा व्हायचं. संत तुकाराम सिनेमा असला की तुकारामांना स्वर्गात ने नेण्यासाठी पुष्पक विमान आलं की प्रसंग गंभीर असायचा. त्यांच्या घरातले, गावातले सगळेच रडवेले झालेले असायचे. आम्हाला पण त्याचं गांभीर्य थोडंसं जाणवायचं, पण ते वेगळंच असं पुष्पक विमान बघितलं ना की त्याचं कौतुक जरा जास्त असायचं. बाय the way, एकोणीसशे बत्तीस साली जे आर डी टाटांनी जेव्हा पहिलं विमान आकाशात उडवलं तेव्हा त्याचं नावही पुष्पकच होतं आणि तेही भारतीय बनावटीचं होतं. शिवाय आता इस्रोनी पुष्पक नावाचंच रॉकेट तयार केलं आहे.
तर अशा सगळ्या गमती जमती त्या सिनेमाच्या असायच्या. आणि मग घरी आल्यावर मस्तपैकी ग भरगच्च भरलेलं फराळाचं ताट समोर यायचं. शिंगाड्याच्या पिठाचा लाडू, दाण्याच्या कुटाचा लाडू किंवा रताळ्याची खीर यापैकी काहीतरी एक गोड असायचं. शिवाय साबुदाण्याची खिचडी, भगर, दाण्याच्या कुटाची आमटी, स्पेशल उपासाची बटाट्याची भाजी, कोशिंबीर, चटणी असा अगदी मस्त बेत असायचा. ताव मारून आम्ही सगळी भावंडं सिनेमाविषयीच गप्पा मारत बसायचो. अजूनही पुन्हा गेली दहा वर्ष मी एकादशीच्या दिवशी सिनेमा नक्की पाहते, जरूर पाहते. आणि त्यातल्या त्यात एलिझाबेथ एकादशी हा सिनेमा जर बघायला मिळाला ना की मला भयंकर आनंद होतो. कारण त्यातला तो ज्ञानेश न्यूटनचा सिद्धांत आणि कीर्तनामध्ये त्याचं महत्त्व जेव्हा तो सांगतो, त्याचा आधार घेऊन जेव्हा तो कीर्तन करतो, ते बघायला ना खरोखर इतकं छान वाटतं. शिवाय त्याची ती लहान बहीण झेंडू आणि बरोबरीचे मित्र, सगळंच खूप लहानपणात घेऊन जाणारं असतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.